आयुष्यातलं शेवटचं मतदान आहे, आता काही शक्य नाही. आता काय दिवस मोजतो, कधी वेळ येईल का काही.
102 वर्ष वय असलेल्या रमेश पटवर्धन यांचं हे वक्तव्य. या वयातही त्यांना मतदानाचा उत्साह आहे. सरकारने 80 वर्षांच्या वरच्या लोकांना घरी जाऊन मतदान करून घेण्याची सोय केली आहे. पुण्यात राहणाऱ्या पटवर्धनांकडे मात्र अजून कोणीही पोहोचलं नाहीये. मात्र त्यामुळे त्यांचा उत्साह मात्र काही कमी नाही झालाय.
काम करणाऱ्या लोकांना निवडून दिलं पाहिजे, फालतू लोकांना निवडून देऊन काही फायदा नाही. समजलं की नाही? असं बघायला पाहिजे कोण कॅन्डिडेट कोण आहे, कसं हे काय चरित्र काय आहे, हे सगळं वाचून घेतो, बघतो आधी, नंतर त्याच व्यक्तीला आम्ही मतदान करतो. पेपर वाचतो, 2-2.5 तास पेपर वाचतो मी, त्यामुळे कळतं मला. एकमेकांना वाटेल ते बोलून प्रयत्न करीत नसेल, आला काही नाही, हवं तसं हे करतात, वाटेल तसं आहे, त्यांचं नाव ठेवत आहेत, हे सगळं पसंत नाही आपल्याला.
पटवर्धनांनी पहिल्यांदा मतदान केलं ते देशात झालेल्या पहिल्या निवडणुकीत.
असेंब्ली आणखीन हे पार्लमेंट दोन्ही मिळून एक निवडणूक झाली होती. चांगलं वातावरण फार चांगलं होतं. दोन प्रकार पेपर असायचे, एक असेंब्लीसाठी आणि एक ह्याच्या पार्लमेंटसाठी. लोक आपल्या उत्सुकतेने जात होते मत द्यायला, चांगलं की मतं द्यायला पाहिजे, मतं द्यायला पाहिजे म्हणून सांगून एक एक दोन दोन मैल चालत जायचे लोक. त्यावेळी आम्ही कांदिवलीला राहत होतो, कांदिवलीपासून 2 मैल लावून तिथे मतदान करायचे आम्ही त्यावेळेला. कारण वेळच नव्हता प्रचार एवढा सभा.
निवडणुकीचे साक्षीदार असलेले पटवर्धन स्वातंत्र्य लढ्याचेही साक्षीदार राहिले आहेत. गांधी नेहरूंपासून श्यामाप्रसाद मुखर्जींपर्यंत सगळ्या नेत्यांना आपण पाहिलंय आणि ऐकलंय असं ते सांगतात. पण त्यात त्यांच्या विशेष लक्षात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतची भेट.
काँग्रेस पॉप्युलर बुक डेपो म्हणून मुंबईला one of the biggest bookshop, तिथं आम्ही सेल्समॅन म्हणून काम केलं 1943 ते 46पर्यंत, 3 वर्ष. त्यावेळी सगळे लीडर्स वगैरे यायचे. बाबासाहेब आंबेडकर 1943 44 यायचे, त्या लॉ बुक्स मागायला यायचे. ते ते म्हणाले, मी ऑर्डर करतो, माझ्या लायब्ररीमध्ये आणून देशील का? लायब्ररी हिंदू कॉलनीमध्ये होती, हिंदू कॉलनीमध्ये 6व्या गल्लीत. त्यावेळी मी दादरला राहत असे हिंदू कॉलनीमध्ये माझ्या मित्राकडे. आमच्या आपले मालक गणपतराव भटकळ होते, ते रामदास भटकळ तुम्हाला माहिती असेल, त्यांचे वडील बरं का फार चांगले होते ते. त्यांनी सांगाय पुस्तक ऑर्डर दिल्याबरोबर, अरे हे नेऊन आंबेडकरांकडे नेऊन दे हिंदू कॉलनीमध्ये. ते गट्टे घेऊन जायचं डोक्यावर आणि नेऊन डिलिव्हरी करायचे. असं दोन तीन वेळ प्रसंग आला. चांगले होतं, लायब्ररी पाहण्यासारखं होतं, अतिशय सुंदर होतं, विद्वान मनुष्य होतं. विद्वान म्हणजे कल्पना करवत नाही.
आजचं राजकारण पाहून मात्र काय मारामाऱ्या सुरू आहेत असं वाटत असल्याचं ते सांगतात, पण त्याचा परिणाम त्यांच्या मतदान करण्याच्या इच्छेवर मात्र झालेला नाही.
मतदान हे करणं अतिशय कर्तव्य आहे सगळ्यांचं, समजलं की आपल्या देशासाठी आपण काही करायलाच पाहिजे.